नमस्कार श्रीरामपूरकरांनो, आपण पाहत आहात TIRANGA NEWS प्रस्तुत श्रीरामपूर मंथन दोन हजार पंचवीस. मी आहे तुमचा अँकर असलम बिनसाद आणि माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार सलीम खान पठाण सर.
नमस्कार, मी सलीम खान पठाण.
नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि यावेळेस नगराध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी खुले झाल्याने राजकीय तापमान शिगेला पोहोचले आहे. पठाण सर, आपले या कार्यक्रमात स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया महाविकास आघाडीपासून. ज्यावेळी काँग्रेसचे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे तीन पक्ष एकत्र आहेत. माहितीनुसार काँग्रेसकडून माजी उपनगराध्यक्ष करण ससाने हेच उमेदवार असतील.
हो, अगदी खरे असलम भाई. या वेळेसची निवडणूक फक्त राजकीय नव्हे तर प्रतिष्ठेची सुद्धा लढत बनली आहे. एकीकडे काँग्रेसचे करणदादा ससाने, दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अनुराधाताई आदिक, तर भाजपकडून श्रीनिवासजी बिहानी आणि शिंदे गटाकडून प्रकाश चित्ते, सागर बेग तसेच मंजुश्रीताई मुरकुटे हे प्रमुख चेहरे चर्चेत आहेत.
दुसरीकडे पाहिलं तर महायुती मात्र चित्र थोडं वेगळे आहे. भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शिंदे सेना तिन्ही गटात नगराध्यक्ष पदावरून धुसफूस सुरू आहे.
आपला प्रचार सुरू करून सध्या तरी काँग्रेसने आघाडी घेतलेली दिसत आहे. दोन हजार सोळामध्ये त्यांच्या गटाला सत्तेपासून दूर राहावे लागले होते, पण यावेळी ते परत एकसंघ होताना दिसत आहेत. महाविकास आघाडीचं गणित स्पष्ट, एकजूट ठेवा आणि सत्ता परत मिळवा. कारण शरद पवार गटाचे लक्की सिटी सुद्धा खूप सक्रिय दिसतात.
तर शिंदे गटाकडे वळूया. या गटात प्रकाश चित्ते यांचे नाव पुढे आहे, पण आतून ऐकू येते की मंजुश्री मुरकुटे, सागर बेग आणि संजय छल्लारे हेही इच्छुक आहेत. म्हणजेच गटबाजीचा धोका स्पष्टपणे दिसतोय.
बरोबर, भाजप आणि राष्ट्रवादी आणि शिंदे गट जर एकत्र आला तर अनुराधा अधिक यांचे नाव आघाडीवर आहे, पण भाजपमधील काही नगरसेवक स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहेत अशी सुद्धा चर्चा आहे. जर असे झाले तर श्रीनिवासजी बिहानी भाजपकडून नगराध्यक्षपदाची शर्यत लढवतील अशी चर्चा आहे.
थोडं मागं वळून पाहिलं तर दोन हजार सोळा मध्ये स्वर्गीय जयंत ससाने यांच्या पंचवीस वर्षाच्या सत्तेला राष्ट्रवादीच्या अनुराधा आदिक यांनी मोठा धक्का दिला होता. त्यांनी काँग्रेसच्या राजश्री ससाने यांचा पराभव करून इतिहास रचला होता.
अगदीच, आणि अशी गटबाजी जर वाढली तर त्याचा परिणाम थेट मत विभाजनावर होऊ शकतो आणि त्याचा फायदा काँग्रेसला होणार आहे.
एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या या निवडणुकीतील सहभाग, त्यांनी श्रीरामपूरसाठी विकास निधीची केलेली घोषणा आणि या निवडणुकीला स्वतःची प्रतिष्ठा जोडली आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदे गटाचं भवितव्य ठरणार आहे. आणि हो, परत आता अनुराधा अधिक मैदानात आहेत, म्हणजे इतिहास पुन्हा लिहिला जाणार का असा प्रश्न लोकांमध्ये चर्चेला जात आहे. मात्र काँग्रेसकडून करण ससाने हे उमेदवार असल्याने अनुराधा अधिक व ससाने यांच्यात काटेकी टक्कर निश्चित आहे. पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जिल्ह्याने पक्षाने जिल्ह्याची जबाबदारी टाकलेली आहे. त्यातही त्यांनी श्रीरामपूरकडे विशेष लक्ष केंद्रित केले आहे. गेले काही महिने त्यांनी श्रीरामपूरच्या विकासासाठी अनेक योजना जाहीर केल्या आहेत. शहरातील बेघरांना घरे देण्यासाठी आपल्या शेती महामंडळाची जागा संगमनेर रोडवरची त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच अतिक्रमणामुळे विस्थापित झालेल्या दुकानदारांना गाळे देण्यासाठी व व्यापारी संकुल बांधण्यासाठी इरिगेशन व सार्वजनिक बांधकाम खात्याची जी जमीन आहे ती देण्याबाबतही त्यांनी कार्यवाही सुरू केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रश्न सोडवला आहे आणि श्रीरामपूरच्या विकासाचा चंग त्यांनी बांधला आहे. त्यामुळे भाजपची सत्ता नगरपालिकेत आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत आणि म्हणूनच नगराध्यक्षपदासाठीचा अंतिम निर्णय विखेंच्या ग्रीन सिग्नलवर अवलंबून आहे.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यास कालपासून सुरुवात झाली आहे आणि अंतिम मुदत आहे सतरा नोव्हेंबर. याच काळात गठबंधन आणि गटबाजीचा अंतिम निकाल स्पष्ट होणार आहे.
आणि हो, त्यानंतर सुरू होईल प्रचार युद्ध सोशल मीडियापासून गल्लीबोळापर्यंत. यावेळी तरुण मतदारांचा कल निर्णायक ठरण्याची शक्यता आहे, कारण मागील निवडणुकीला आता नऊ वर्ष झालेले आहेत आणि दरम्यानच्या काळात तरुण मतदार मोठ्या संख्येने वाढला आहे.
म्हणजे एकूणच श्रीरामपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ही प्रतिष्ठेची, परंपरेची आणि परिवर्तनाची लढत ठरणार आहे. एकीकडे काँग्रेसच्या परताव्याची शक्यता तर दुसरीकडे महायुतीला पेच.
हो असलमभाई, आणि जनता पाहत आहे कोणाच्या हाती येणार श्रीरामपूरच्या नगरपालिकेचा ताज, नगराध्यक्ष कोण होणार हा प्रश्न पुढील काही दिवसात सुटणार आहे.
पहा आणि ठेवा लक्ष तिरंगा न्यूजवर श्रीरामपूर मंथन दोन हजार पंचवीस. मी असलम मिसाद आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. तोपर्यंत तिरंगा न्यूज पाहत राहा.
आणि मी सलीम खान पठाण आपली रजा घेतो.
धन्यवाद.
धन्यवाद.